असं मारायचं असं.
खेळ. आलं तुझा डाव. दुसरा खेळ. खेळ. तुझा. तुझा. हे इकडे. असं जरा असं याच्यात इकडे इकडे असं. गेली का? तुझी कवडी आहे. खेळूच तवर आहे तसं. याचा डाव आहे. खेळ खेळ याच्या मार. कोणत्या कवडी मार. खेळ तुझा. तुम्हाला नियम सांगतो. आज ज्या दोन्ही ज्याच्याकडे क्वीन येते ना, जादा कमा जादा जर कवड्या ज्याच्याकडे येते त्याचा विनर, विजेता विजेता. खेळ खेळ तुझा डाव. मार कवडी. पण कसं सांगितलं, टिकून मार, टिकून मार, टिकून असं हात करायचा. मार, टिकून मार. पहिला कॉल पहिला कॉल आताच सांगतो, माझ झालाय तुमच्या तिघाचा राहील. तुझा डाव आहे. आता हे असं मारतो इथून असं मारतो
बालवडे बालवडे.
असं बरोबर असं कोण तुझं म्हणतो माझं कवडी गेली तुझा डाव का कवडीचा कवडी गेली ना तुझी. हा आता आहे ना एक कवडी मार याच्यात. तू तुझा डाव आहे. इकडं आण, इकडं इकडं
तुला काय होतंय?
आण.
आणि इथून कोण खेळतो? तुम्ही येतेच इथून खेळायचं. हे तुझा डाव. ध्यानात परत नाही होत. हे पडा आता. पुढे बापू पडायचं सगळ्यांना. मी सगळं
निघ.
सगळ्या कवड्या पाणी मी. तुझा डाव. तुझा तुझा
पावडर
पावडर नाही खेळ. लगेच काही पण सांगितलं जाऊ दे. हे तुझा डाव.
ते कधी
आम्ही हे करता.
हे आ, एकच झालं.
आधी
तुझं दे. हे पहिलं. दुसरा खेळ तुझा. तिसरा खेळ. पुढची करू ना पुढची. जोरात मार.
दोन धाव.
हा, मग माझा डाव, माझा डाव, माझा डाव, माझा डाव. कवड्या घाला, आज जिंकायचे तुम्हाला.
मलाच नाही भेटायचंय मग.
खेळायला लागतं त्याला. माल फुकट नसतो.
तुला आपण तिघ होतो तेव्हा किती हानीत होता, आमच्यापेक्षा जास्त झालं होता.
खेळ तुझा डाव. हो.
तुझा किती येतो?
तुझा. एक एक कवडी घाल, घाल एक कवडी, एक कवडी घाल ना. कव कवडी तर घाल आधी, मग घे तुला. जर कवडी नाही गेली आणि असा विजेता तुझ्याकडे कवडी आली. आता कोणी त्याच्यातला विजेता होऊ नाही शकत, कारण की ना तुझ्याकडे आता एक कवडी आली, आता माझ्याकडे काय? आत- मी काय सांगितलं, ज्याच्याकडे दोन्ही क्वीन येते ते जिंकणार. अरे बाकीच्या सगळ्यात जादा ज्याचे कवडं, सगळ्यात जादा ज्याचे कवडं होते त्याच्याकडे एक क्वीन आहे. आमच्या दोघात आता आम्ही कोण जिंकतो बघू. त्याच्याकडे जादा कवडं होत्या ते जिंकणार आहे. आणि तुझा डाव
चाळीस चाळीस
क्वीन धरून किती आहे?
याचा
किती झाले आता?
खेळात तुझा डाव आहे तिसरा. तिथून नाही, तिथून नाही, इथून आण. बरोबर तुझा डाव.
खेळ ना.
हे तुझा डाव आहे तिसरा. तिथून नाही भाऊ, इथून. माझा आहे. याचा आहे, याचा आहे, याचा आहे. पहिला पहिला दुसरा हे बघ, पहिला दुसरा याचा डाव झाला का तुझा आहे, तुझा झाला का माझा आहे.
इथं खेळायचं.
पहिला खेळ तुझा. दुसरा याचा, याचा झाला का तुझा, तुझा, तुझा.
ऐ, खेळ ना. इथून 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 इथून.
इथून इथून इथून. माझा माझा.
खेळ ना.
नाही अरे, याचा डाव आहे. कोणाचा आहे दुसरा खेळ? तिसरा खेळ.
मला कसं
इथून इथून इथून. हा हा. जोरात मार. जो- अरे असं हात टेकून खाली, हात असं टेकून जोरात मार. कसा लागला आता मला? हे तुझा. डाव नाही झाला. नीट खेळ आणि नीट खेळ. तसं नाही, चल. मार. तुझा डाव आहे, मार ना.
इथून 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 बी मारू शकता, इथून पण. तिन्ही.
एवढं दिवसात शेवट कवडी राहील ज्याची जाईल बोलून. आणि पैशा त्याच्या कवड्याच्या आधी तू जिंकणार आहे. तुझा डाव आहे. कवडी कर मार, कवडी. इथून इथून घे ना. इथून. आईला तुझा तुझा तुझ्या मारायची. हं. आता आपले आपले बी पैसे तुमचे मोजून घ्या. हे ती चाळीस आहे, तो काहीच नाही.
नाही खेळ.
सत्तर, ऐंशी, ऐंशी, ऐंशी आणि पन्नास, ऐंशी आणि पन्नास, एकशे तीस रुपये तुझे.
वीस, तीस, चाळीस,
एकशे थांब थांब, तुझे एकशे तीस रुपये तू मोजून बघ.
तीस, तीस,
हे झाले तीस, इकडे लक्ष दे, तीस, चाळीस, हा चार पॉईंट चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, ऐंशी, नव्वद, शंभर, एकशे दहा, एकशे वीस, एकशे तीस, एकशे चाळीस, एकशे चाळीस.
वीस, एकवीस, तीस, तीस.
थांब थांब थांब. माझे मावशी एकशे नव्वद झाले. आजचा विजेता मी आहे.
पहिलं
मावशी, आजचा विजेता मी आहे. नक्की तू माझे पैसे मोजून बघ. तुझे कोणत्या कडे?
ओय, म- मम्मी, याला एक पण नाही आलं. याला एक, याला एक पण नाही.